आपण पाहताय AB9 Marathi, आवाज मराठी माणसांचा. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे भारतीय जनता पार्टीच्या वाटेवर आहेत की काय, अशी चर्चा राजकीय वर्तुळात दबक्या आवाजात सुरू आहे. या चर्चेला कारण ठरत आहे भाजपाचे मंत्री आणि माजी प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केलेलं एक विधान. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख करत चंद्रकांत पाटलांनी जयंत पाटलांच्या भाजप प्रवेशासंदर्भात सूचक विधान केलं आहे. जयंत पाटलांच्या भाजप पक्ष प्रवेशाच्या चर्चा सुरू असण्यावरून चंद्रकांत पाटलांना शुक्रवारी पत्रकारांनी प्रश्न विचारला. याच चर्चावरून चंद्रकांत पाटलांनी स्पष्टीकरण दिलंय. सांगलीमधील मिरज इथं पत्रकारांशी संवाद साधताना चंद्रकांत पाटलांनी जयंत पाटलांना भाजपमध्ये येण्याचा निर्णय देवेंद्र फडणवीसच घेतील असं म्हटलं आहे. असा निर्णय झाला तर ते काय करणार हे सुद्धा चंद्रकांत पाटील यांनी यावेळी सांगितले. जयंत पाटलांना भाजपात घेण्याचा निर्णय देवेंद्र फडणवीसच घेतील असा निर्णय झाला तर जयंत पाटलांकडे पहिले आपणच जाऊ आणि त्यांना भाजपात या म्हणू. मात्र देवेंद्र फडणवीस असा निर्णय करतील अशी कोणतीही शक्यता आज दिसत नाही, अशा शब्दात भाजपाचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटलांनी जयंत पाटलांच्या फडणवीस हे दूरदृष्टीचा नेते आहेत. चंद्रकांत पाटलांनी दिलेल्या या उत्तरामुळे गेल्या काही महिन्यांपासून जयंत पाटील भाजपात जाणार या चर्चेचा पूर्णविराम दिलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दूरदृष्टीचे नेते आहेत, त्यांच्या मनात काय चाललंय हे कोणालाही कळत नाही, असं देखील चंद्रकांत पाटलांनी स्पष्ट केलंय. जयंत पाटील भाजपात येण्याचं ॲप्लिकेशन आलं का, असा सवाल चंद्रकांत पाटलांनी केलेल्या या विधानावरून प्रश्न विचारला असता शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी पत्रकारांना केला. तसे पुढे बोलताना म्हणाले, ॲडमिशन मागितलीच नाही तर याचा प्रश्नच येतो कुठं, असा खोचक टोलाही सुप्रिया सुळेंनी लगावला. दरम्यान दुसरीकडे हिंदी सक्ती विरोधात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी 5 जुलै रोजी मुंबईत मोर्चाचं आवाहन केलं असतानाच जयंत पाटलांनी या आंदोलनामध्ये शरद पवारांचा पक्ष सहभागी होईल असं पक्षाचा प्रदेश अध्यक्ष म्हणून जाहीर केलंय. राज्य सरकार महाराष्ट्रात जी हिंदी सक्ती लादू इच्छित आहे त्याच्या विरोधात दिनांक 5 जुलै 2025 रोजी मुंबईतील गिरगाव चौपाटीवरून मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. प्रत्येक मराठी माणसानं या मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन मी करत आहे, अशी पोस्ट जयंत पाटलांनी केली असून पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून तसं पत्र जारी केल्याचा फोटोही पोस्ट केलाय.